गेल्या काही दिवसापासून भटक्या कुत्र्यासंदर्भातले विषय मांडले जातात आहेत. त्यामुळे श्वानप्रेमी आणि तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष एकत्र येऊन श्वानप्रेमी समूहात काय एकंदरीत बोलणं झालेलं आहे, काय एकंदरीत पुढची दिशा असणार?
सर्वात प्रथम म्हणजे आज मी या ठिकाणी आलो आहे कारण काय, तुम्ही बोलला तसं मी स्वतः एक कुत्र्याचा प्रेमी आहे. मी स्वतः एका कुत्र्याचा पालक आहे. त्यामुळे कुत्र्यांबद्दल प्रेम करणाऱ्यांपैकी मी एक आहे. मी आज ही प्रेस कॉन्फरन्स इथे का घेतली, तर दत्त महाराजांच्या संगतीत चार वेदचं प्रतीक आहेत चार कुत्रे. काळ भैरव जे दत्त महाराजांवर असतात त्याचं वाहन म्हणजे कुत्रे. तर म्हटलं आज मुद्दामून ही प्रेस कॉन्फरन्स आपण इथे घेऊया. होतं आहे असं की स्ट्रे डॉग्सचा विषय या ठाणे शहरात वाढतो आहे आणि जर स्ट्रे डॉग्सचा विषय वाढतो आहे तर त्याला रिस्पॉन्सिबल कोण आहे? ठाणे महानगरपालिका आहे. गेले एक वर्ष त्यांची स्टेरिलायझेशन ड्राईव्ह कम्प्लिटली बंद आहे. पहिले आपल्याला ठाणे महानगरपालिकेला तुमच्या माध्यमातून आम्हाला विचारायचं आहे की स्ट्रे डॉगसाठी तुम्ही करताय काय? आज तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर संदर्भात, तर त्याच्यात असं आहे की आपल्या ठाणे शहरामध्ये स्ट्रे डॉग्ससाठी एकतरी शेल्टर आहे का? तर माझ्यामते एकही शेल्टर नाही आहे. क्लिनिक्स आहेत का? वेटरनरी क्लिनिक्स आहेत का? तर महानगरपालिकेचं इतकं हजारो कोटीचं बजेट असताना कुत्रे मांजरींवर तर त्यांचं लक्षच नाही आहे. तर त्यांचं लक्ष वेधण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही आज आपल्याला या ठिकाणी बोलवलेलं आहे. होतं आहे असं की गेले कित्येक दिवस आम्ही बघतोय की काही रस्त्यावरच्या कुत्र्यांना घेऊन गेलं जाते स्टेरिलायझेशनच्या नावावर, पण स्टेरिलायझेशन केल्यानंतर त्यांना परत आणून सोडत आहेत का तिकडे? तर त्यांना सोडत नाही आहे. मग आमच्या मनात एक प्रश्न उद्भवतो आहे की ते कुत्र्यांना उचलतायत तर घेऊन कुठे जात आहेत? म्हणजे शंकेचं एक हे पाल कुठे कुठेतरी मनात चुकचुकते. दुसरं होतं आहे काय की कुत्रेप्रेमी जनता आहे, डॉग फीडर्स आहेत, स्वतःचा खर्च करून कष्ट करून रात्री अहोरात्री ते त्यांना फीड करण्यासाठी रस्त्यावर उतरतात. तर सामान्य लोक त्यांच्या विरोधातही तक्रारी करतात, त्यांना मारहाण करतात, तर त्यांचाही विषय आहे. आज सुप्रीम कोर्ट जी ऑर्डर म्हणते की बस डेपो, तर बस डेपो आणि बस स्टॉप याच्यातला फरक आपल्याला अजून डिफाईन करायचा आहे. म्हणजे त्या ऑर्डरमध्ये एवढी ॲम्बिक्विटी आहे की कुठला रस्ता, कुठलं हॉस्पिटल, कुठलं बस डेपो का नुसती डिस्पेन्सरी, ह्या गोष्टीवर कुठे स्पष्टीकरणच नाही आहे. आणि ह्याचा फायदा कोण घेतं आहे? तर जे डॉग हेटर्स आहेत ते काही ना काहीतरी आपल्याला एक सुप्रीम कोर्टची ऑर्डर दाखवायची आणि त्या अनुषंगाने जास्तीत जास्ती कुत्र्यांना उचलायचं, हा प्रकार या ठाणे शहरात चालला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मी एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, की येणाऱ्या इलेक्शनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही टाकू की डॉग्स कॅटसाठी एक चांगलं वेटरनरी हॉस्पिटल झालं पाहिजे. ओके, ही आमची प्रमुख मागणी आहे. स्टेरिलायझेशन प्रोसेस, नसबंदी, सगळ्या गोष्टींवर एक चांगलं आपलं ह्युमन रिसोर्सेस आपण दिले पाहिजे आणि त्याचं अंमल कसं होईल ते आपल्याला सगळ्यांना बघितलं पाहिजे. आज हे सगळे जमलेली लोकं आहेत, हे मनापासून एका रविवारच्या दिवशी आपला वेळ वाया घालवून जर येतात तर मनातनं त्यांना वाटतं म्हणून ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या माध्यमातून जर ह्या ठाणे महानगरपालिकेला जाग आली तर ते बिचारे जे कुत्रे आहेत ज्यांच्यावर आम्ही असीम प्रेम करतो त्यांना कुठेतरी याचा फायदा मिळेल असं मला वाटतं.
परिवहन.